काय सर, तुम्ही एवढे श्रीमंत, एवढे पैसे कमवता आणि एवढी छोटी गाडी वापरताय, ही तुम्हाला शोभत पण नाही. असं स्टेटमेंट होतं त्या दिवशी आमच्या एका ओळखीतल्या माणसाचं. माझा मुलगा वरद, मी त्याला त्या दिवशी क्लासला सोडायला गेलो होतो आणि हीच गाडी सोबत होती. तर मित्र हो, हे अशी खतरनाक लोकं आपल्या आसपास असतात, यांच्यापासून सावध राहण्याची गरज आहे. हे लोकं आपल्याला EMIच्या ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी मजबूर करतात. बघा, तुमचा मोबाईल खूप छान असतो, तुमचा एखादा मित्र म्हणतो, अरे किती वर्ष वापरशील मोबाईल, घे ना बदलून आता. बरं, तुमचा मोबाईल चांगला असतो, तुम्हाला माहिती असतो, तरीही तो मित्र म्हणतो, अरे चल iPhone घेऊन देतो मी तुला, आपल्या मित्राचंच दुकान आहे आणि काय 8-10 महिने तुझी EMI नील होऊन जातील. आपण अडकतो. आपली कार खूप छान येते, कोणीतरी एखादा मित्र म्हणतो, अरे काय खटारा वापरतो, आता तर नवीन गाडी घे, तुझी एवढी इन्कम वाढलेली आहे. मग आपली वाढलेली इन्कम इन्व्हेस्टमेंटच्या ऐवजी आपण परत नवीन कारची EMIमध्ये अडकवतो. बरं, एवढंच नाही, आपलं घर पण खूप छान असतं, तरी आजूबाजूचे लोक आपल्याला मजबूर करतात, अरे काय एरिया आहे, केवढंसं घर आहे, घे ना आता मोठं घर, एवढे पैसे कमवतो, काय करणार आहे त्या पैशांचं. आपण इन्व्हेस्टमेंटकडे जाणार असतो, पण हे लोक आपल्याला तिकडनं डायव्हर्ट करून आपल्याला EMIसाठी मजबूर करतात आणि आपण या सापळ्यामध्ये अडकत जातो. तर मित्र हो, असे लोक तुमच्याही आसपास असतील तर काळजी घ्या आणि यांच्यापासून लांब राहायचा प्रयत्न करा. मला कमेंट करून नक्की सांगा, खरंच तुमच्या आसपास असे लोक आहेत काय, आणि हा रील त्यांना पाठवा जे नेहमी तुम्हाला काही ना काही नवीन घ्यायलाच सांगत असतात. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.